तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी स्पष्ट केली राजकीय भूमिका. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्व. गणपतराव देशमुख यांच्यापासून ते त्यांच्यानंतर आजही आम्हा देशमुख कुटुंबाला वेळोवेळी मदत आणि मार्गदर्शन केलेले आहे. तसेच लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही माढ्यातील भाजप उमेदवाराला विरोध केला होता. त्या सर्व गोष्टी विसरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझी आणि सांगोल्याची आपुलकीने चौकशी केली. त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे. पण विधिमंडळात काम करताना मी तटस्थ भूमिकेत राहणार आहे, अशा शब्दांत आपली राजकीय भूमिका सांगोल्याचे शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी स्पष्ट केली. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपली पुढील राजकीय वाटचाल ही तटस्थ म्हणून राहील, असे स्पष्ट संकेत दिले आहेत. सांगोला विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीमुळे मी विजयी झालो आहे, असे अनेकांना वाटत असेल. पण वस्तुस्थिती तशी नाही. उलट तिरंगी लढतीमुळे माझे मताधिक्य कमी झाले आहे. सांगोल्यात दुरंगी लढत झाली असती तर शेकाप यापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आला असता, कारण सांगोल्याच्या जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती, असा दावाही आमदार बाबासाहेब देशमुखांनी केला. मी तसा राजकारणापासून लांब होतो. मात्र कोरोनाच्या काळात मला जनतेचे काम करण्याची संधी मिळाली. स्व. गणपताबांच्या नंतर मला जनतेकडून मोठा प्रतिसाद मिळू लागला. मीही तेवढ्याच ताकदी जनतेचे प्रश्न सोडवू लागलो. जनतेच्या सुख दुःखात मी सहभागी होऊ लागलो. त्यामुळे सांगोल्याच्या जनतेबरोबर माझे एक नाते तयार झाले, असेही डॉक्टर आमदार बाबासाहेबांनी स्पष्ट केले. लोकसभेची निवडणूक माझ्यासाठी आणि माझे बंधू डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासाठी नवीन होती. त्या लोकसभा निवडणुकीने आम्हाला खूप काही शिकविले. त्या निवडणुकीत आलेल्या अनुभवानंतर आम्ही विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखली आणि जनतेने आशीर्वाद दिल्याने मी विधानसभा निवडणुकीत यशस्वी झालो, असेही आमदार बाबासाहेब देशमुख यांनी स्पष्ट केले.